अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्ही एखाद्या व्यक्तीला उधार पैसे देता, परंतु आपल्याला जेव्हा गरज असेल तेव्हा आपण दिलेले पैसे समोरची व्यक्ती देत नाही. काही लोक तर असे असतात, पैसे आपल्याकडून उसने घेतात, परंतु द्यायची वेळ येते तेव्हा मात्र तोंड फिरवतात, समोर यायचे देखील टाळतात. पैसे आपलेच असतात, परंतु आपल्याला ते मागावे लागतात, तेव्हा खूप त्रास होतो. पैसे घेताना लोक खूप गोड गोड बोलतात आणि आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो. काही लोकांना असे अनुभव देखील येतात, पैसे घेणाऱ्या व्यक्ती दोन ते तीन वर्ष पैसे परत देत नाही व ते बुडल्यात जमा असतात. परंतु दिलेले पैसे परत मिळवण्यासाठी शास्त्रात काही उपाय सांगितले आहेत. ते उपाय काय आहेत ते आपण पाहूया. पहिला उपाय म्हणजे एक भोजपत्राचा तुकडा घ्यायचा आहे आणि भोजपत्राचा तुकडा डाव्या हातात घ्यायचा आहे व उजव्या हाताने डाव्या हातावर सात वेळा थाप मारावी. थाप मारताना पैसे घेणाऱ्या व्यक्तीचे नाव घ्यावे व ते भोजपत्र तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी ते भोजपत्र ठेवा. या उपायाने तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील. भोजपत्र पूजेचे साहित्य ज्या दुकानामध्ये मिळते तेथे भोजपत्राचा तुकडा मिळून जाईल. दुसरा उपाय म्हणजे उत्तरेकडे कुबेर किंवा कुबेर कलश स्थापन करून श्री महालक्ष्मी देवीची प्रतिमा लावावी. या उपायाने देखील तुमचे अडकलेले पैसे लवकर परत मिळतील. तुम्हाला हे दोन्ही उपाय करता येत असतील तर नक्की करा आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्या परिवारामध्ये, फ्रेंड्समध्ये ही माहिती शेअर करा, लाईक करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.